नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी रश्मी तुमचं आपल्या Bookish Banter 369 या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करते. आज आपण चर्चा करणार आहोत शाळा, कॉलेज नंतर येणारी आणि जॉब मिळवण्यासाठी लागणारी सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजेच इंटरव्ह्यू ह्या विषयावर. इंटरव्ह्यू म्हटलं की हृदयाची धडधड, लटपट हातपाय, सुन्न डोकं, अडखळत बोलणं आलंच. पण इंटरव्ह्यूमुळे होणारी अशी अवस्था बदलता आली तर? तर चला मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक भन्नाट पुस्तक. एक असं पुस्तक जे न्यूनगंड असलेल्या व्यक्तीच्या मनात आत्मविश्वास भरेल, चार चौघात बोलू न शकणाऱ्या व्यक्तीला धाडसाने बोलायला लावेल आणि आपल्या देहबोलीचे इंटरव्ह्यूमध्ये असलेले महत्त्व समजून सकारात्मक बदल घडवेल. आज अशाच एका पुस्तकाचा परिचय मी तुम्हाला देणार आहे, ते म्हणजे डॉक्टर अरुणा कौलगुड लिखित इंटरव्ह्यू टेक्निक्स आणि प्रेझेंटेशन स्किल हे पुस्तक. हे पुस्तक तुमच्या इंटरव्ह्यूचा मार्ग सोपा करणार आहे. या पुस्तकाचं प्रकाशन मेहता पब्लिशिंग हाऊस यांच्यातर्फे झाले असून याची प्रथम आवृत्ती जुलै 2012 रोजी प्रसिद्ध झाली. हे पुस्तक महाराष्ट्रातल्या सर्व लहान मोठ्या गावांमध्ये, शहरांमध्ये राहणाऱ्या स्पर्धा परीक्षांची इंटरव्ह्यूची तयारी करत असलेल्या मुलामुलींसाठी लिहिले आहे. या विषयावर बाजारात अनेक पुस्तकं उपलब्ध असतानासुद्धा एक निराळा दृष्टिकोन घेऊन लिहिलेले हे पुस्तक इंटरव्ह्यू देणाऱ्या उमेदवारांना उपयुक्त ठरेल या विश्वासाने तुमच्या हातात देत आहे, असे लेखिका प्रस्तावनेत म्हणतात. या पुस्तकात इंटरव्ह्यूचे प्रकार, इंटरव्ह्यूमध्ये विचारले जाणारे प्रश्न, बायोडेटा, SWOT analysis आणि देहबोली याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे आणि शेवटी छानशी शब्दार्थ सूची देखील दिली आहे. एक उमेदवार म्हणून आपली कशी तयारी असायला हवी, आपण आपली माहिती कशा पद्धतीने द्यावी, आपल्यातील त्रुटी आणि बलस्थाने प्रभावीपणे कशी सांगावी, उत्तर देण्याची योग्य पद्धत कोणती, आपली देहबोली, आपल्या हालचाली यांचा आपल्या इंटरव्ह्यूवर कसा परिणाम होतो, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं या पुस्तकात मिळतात. हे पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला तुमचे सादरीकरण कौशल्य सुधारलेले दिसेल, हे मी माझ्या अनुभवावरून सांगू शकते. डॉक्टर अरुणा कौलगुड यांनी लिहिलेल्या या पुस्तकाचा आस्वाद तुम्ही नक्की घ्या. तर मित्रांनो, आजचा पुस्तक परिचय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Bookish Banter 369 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इंटरव्ह्यूची तयारी करत असलेल्या मुलामुलींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियेच्या प्रतीक्षेत रश्मी. धन्यवाद. रश्मी गायकवाड लगड, लोणावळा.